संशयितरित्या रायगावातील आठवडी बाजारात फिरत असलेल्या चोरट्यास रायगाव पोलिसांनी पकडले. रायगाव शहरात शुक्रवारला भरणाऱ्या आठवडी बाजारात तसेच बसस्थानक परिसरात संशयास्पदरित्या वावरत असलेल्या तीन इसमास दिनांक सत्तावीस जून रोजी पाच वाजता रायगाव पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. रायगाव शहरात दर शुक्रवारी भरणाऱ्या आठवडी बाजारात मोबाईल तसेच पैसे चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असताना रायगाव पोलीस स्टेशनच्या ठाणेदार शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनात A S I Gopal Wastar, Vishal Kove, Suraj Gawande यांनी आठवडी बाजारात बंदोबस्त ड्युटी लावली होती. त्यांनी आठवडी बाजार व बसस्थानक परिसरात समीर शब्बीर पठाण वय वीस वर्ष, अर्जुन गोपाल आडे वय वीस वर्ष, रोहित गोपाल आडे वय एकोणीस वर्ष, सर्व राहणार वणी, हे तीनही इसम चोरीसारखे गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरत असताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध रायगाव पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई ठाणेदार शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनात गोपाल वास्टर, विशाल कोवे, सूरज गावंडे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.